आपल्याला सर्व लोकांना घर हे स्वप्न असतं आणि स्वप्नातलं घर शोधायला माणसं इकडे तिकडे फिरतात, पण एका छताखाली तुम्ही बँक पण इकडे आहे, लोन देणारे पण इकडे आहेत, मंजूर करणारे पण इकडे आणि घर देणारे पण इकडे. हे हिंदी में एक हिंदीतलं गाणं आहे, दो दीवाने शहर में रात में और दोपहर में आबोदाना ढूंढते हैं आशियाना ढूंढते हैं. म्हणजे ते शोधत फिरतात, पण तुम्ही त्यांना एका ठिकाणी आणता आणि त्यांना घर पसंत करण्याची क्वालिटी प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे घर लोक घेत असतात. अगदी सिंगल बेडरूमपासून two B H K, three B H K, four B H K आणखी काय काय असेल. पण या एम सी एच्या क्रेडाईच्या एक्सपोमुळे आज मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये, मला वाटतं मुंबई ठाणे आणि नंतर कल्याणचा मोठा आहे, कारण मुंबई ठाण्यानंतर डेव्हलप होणारं शहर हे कल्याण आहे आणि म्हणून कल्याणमध्ये देखील आपली एक युनिटी चांगली आहे एम CREDAI एम सी एच आयची. आणि आपण फक्त घरं बांधून पैसे कमवत नाही, तर शहराच्या विकासामध्ये देखील योगदान देता, शहरामध्ये देखील आपलं कॉन्ट्रीब्युशन असतं. आज शहरात आपण मोठे रस्ते करतोय, फ्लायओव्हर करतोय, सुशोभीकरण करतोय, पूल आपण दुर्गाडीचे केले. आता आपण याचा शिळफाटा ते कोन गावापर्यंत डबल डेकर करतोय हायवे, वरून डायरेक्ट एलिव्हेटेड, सगळी ट्रॅफिक बंद होऊन जाईल. रिंग रोड आहे, अनेक रस्ते, असे अनेक प्रकल्प आहेत. त्यामुळे मी सगळ्या प्रकल्पामध्ये जात नाही, परंतु एवढंच मी सांगतो की ठाणे आणि M M R, Mumbai M M R, Mumbai M M आरमध्ये खूप पोटेन्शियल आहे. म्हणजे ठाण्यासकट इकडे आपण आलो तर मोठ्या प्रमाणावर बड़े स्कोप है, पोटेंशियल है. और इसलिए जो हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी पाँच ट्रिलियन डॉलर का जो सपना देख रहे हैं, उसमें एक ट्रिलियन डॉलर का गोल अचीव करना है हमारे महाराष्ट्र को. और निश्चित रूप से बीच में नीति आयोग के लोग आए थे, नीति आयोगाचे लोक आले, ते म्हणाले एक ट्रिलियन डॉलर सिर्फ M M R, Mumbai M M R में ही पोटेंशियल है, महाराष्ट्र राज्य की तो बात और है, ऐसा पोटेंशियल है. और हमारे राज्य को आज इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट कहते हैं. दावोस में मैं गया था वर्ल्ड इकोनॉमिक फोरम में, तीन लाख तिहत्तर हजार करोड़ के एम ओ you sign हो गए और इसमें अभी एग्जीक्यूशन का काम शुरू हो गया. पिछले साल one lakh thirty seven thousand K M O you हुए थे, एटी परसेंट एग्जीक्यूशन हुआ है. मतलब इम्प्लीमेंटेशन जो अपना परसेंटेज है बहुत ज़्यादा है और महाराष्ट्र को लोग पसंद कर रहे हैं क्योंकि हमारे पास इंफ्रास्ट्रक्चर है, कनेक्टिविटी है, स्किल मैन पावर है और आप लोग जैसे डेवलपर है. ये डेवलपर जो है उसमें उनको भी हमने जब जब जरूरत है तब ने सरकार ने मदद की हुई है. जब तकलीफ में थे, कोविड में थे, तभी आपको ऑक्सीजन की जरूरत थी, तभी ऑक्सीजन दे दिया हमने, आपको वेंटिलेटर पे नहीं भेजा. और इसलिए जब जब भी जरूरत है आपको निश्चित रूप से गवर्नमेंट, आपकी गवर्नमेंट है, सभी लोगों की गवर्नमेंट है, सभी इसमें हमारे किसान है, कामगार है, हमारे महिला माताएं हैं, हमारे यूथ है, सीनियर सिटीजन है और डेवलपर भी है, उद्योगपति भी है. डेवलपर भी बहुत बड़े पैमाने में काम कर रहे हैं. आज पंतप्रधान आवास योजना जो है बहुत बड़ी एक योजना है, उसमें भी आप लोग आइए. आज क्लस्टर डेवलपमेंट जो है, जो डिलैपिडेटेड कंडीशन में बिल्डिंग है, हम क्लस्टर शुरू करने वाला पहला राज्य है और थाना में क्लस्टर शुरू हो गया है. यहाँ भी कल्याण डोंबिवली में क्लस्टर की जरूरत है. आप डेवलपर जी सब लोग, भरत भाई, आप के सब लोगों को बोलो एक एक क्लस्टर ले लो, तो उसका भी समाधान मिलेगा आपको. जो हर बरसात में डरता है, कभी बिल्डिंग आएगी नीचे, कभी गिरेगी, कभी तकलीफ हो जाएगी. और इसलिए आप सरकार ने एफ एस I बढ़ाया है, टी डी आर बढ़ाया है, अभी यूनिफाइड डी सी पी आर में अच्छा काम किया है ना. पहले तो आप लोग इंच इंच गिनते थे, अभी हम लोग बोला इंच इंच मत गिनो, पूरे मैदान में खेलो, क्योंकि अगर आपको हम ज्यादा देंगे तो आप कस्टमर को दोगे, तो कस्टमर को घर जो है कम पैसे में मिलेंगे, बरोबर ना. लोकांना घर कमी पैशामध्ये द्यायचं असेल तर डेव्हलपर जे लोक आहेत त्यांनाही सोयी सुविधा दिल्या पाहिजे. पण जे आम्ही तुम्हाला सुविधा देऊ त्याच्यातलं तुम्ही बरोबर वाटप लोकांमध्ये पण करा, लोकांनाही त्याचा बेनिफिट झाला पाहिजे, कारण सरकार सर्वसामान्य माणसाला कसा फायदा होईल यासाठी निर्णय घेत असते. आणि म्हणून तुम्ही याचा नक्की विचार करा. डेव्हलपर जे आहेत, एक मोठं खरं म्हणजे ही रिअल इस्टेट जी इंडस्ट्री आहे ही सगळ्यात मोठी आहे, सेकंड लार्जेस्ट एम्प्लॉयमेंट प्रोव्हायडर आहे.
बराबर है. एग्रीकल्चर के बाद ये सेकंड लार्जेस्ट एम्प्लॉयमेंट प्रोवाइडर है. कई लोग दो सौ ढाई सौ कंपनियां, इंडस्ट्री इसके ऊपर डिपेंड है, उस पर लाखों लोगों को रोजगार मिलता है और इसलिए इस इंडस्ट्री की तरफ भी बराबर ध्यान से देखने की आवश्यकता है और सरकार बहुत बारीकी से ध्यान रखती है. आपको जो भी सुविधा है निश्चित रूप से आपको मिलेगी. इसमें अभी मेरे को क्या दिया है, नऊ मीटर रस्त्यावर आठ माळे मंजुरीसाठी मिळावे. हे युनिफाईड डीसीपीआर मध्ये नाही आहे का? ठाणेमध्ये आहे. मग ठाणा आणि पुन्हा तर कल्याणमध्ये पण होईलच. फक्त तुम्ही लोकांना चांगल्या क्वालिटीची घरं द्या आणि थोड्या स्वस्त किमतीमध्ये, अफोर्डेबल आणि क्वालिटी द्या. एकदा वेळेवर तुम्ही सांगितलं या वेळेत तुम्ही देणार, त्या वेळेच्या अगोदर द्या. आणि गव्हर्नमेंट सरकार असे जे डेव्हलपर आहेत क्वालिटी काम करणारे, वेळेच्या पूर्वी बिफोर टाइम घरं देणारे, त्यांचा सत्कार करेल, जरूर सत्कार करेल. शेवटी हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे. सर्वसामान्यांचं सरकार असल्यामुळे या ठिकाणी ज्या काही योजना आहेत या योजना आपण या ठिकाणी आपल्याला नक्की देण्याचं काम करू. कामाचं स्वरूप आता मेट्रोचं काम सुरू आहे, हा तुमचा खडकपाडा वगैरे तो आपण कव्हर करतोय त्याच्यामध्ये मेट्रोमध्ये, आणि तसं काम त्यांना सांगितलेलं आहे. नेटवर्क आणि कनेक्टिव्हिटी इम्पॉर्टंट आहे आणि म्हणून तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा देतो. जरा मला लवकर पालघरला जायचं आहे आणि त्यामुळे परत मग ते हेलिकॉप्टरचं अडचण होऊ शकते आणि म्हणून आपल्याला मनापासून धन्यवाद देतो, मनापासून शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, एकच मिनिट बोलतो मी, एकच मिनिट बोलतो.
हा.